आज आपण बघणार आहेत इन्कम सर्टिफिकेट कसे काढायचे, म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्र. गुगलमध्ये यायचं आहे, mahaonline log in, म्हणजे ज्यांच्याकडे महासेतूचा I D password आहे त्याच्यावरूनच निघतं, म्हणजे लवकर निघतं, बाकी काही नाही. नाही तर आपले सरकारहून पण निघतं. आपल्या आपण त्यांच्याकडे आलो आहे, आता आपण I D password टाकला आहे. <clears throat> इथे वर सर्च बारमध्ये राईट साईडला वर सर्च बारमध्ये इन्कम टाकणार आहे. इन्कम टाकल्यानंतर खाली लगेच इन्कम सर्टिफिकेट असं नाव येईल. इन्कम सर्टिफिकेट नाव आल्यानंतर आपण बघू शकतो इन्कम सर्टिफिकेट नाव आलेलं आहे. इन्कम नाव सर्टिफिकेट नाव सर्च करून पुढील पेज ओपन होईल. त्यासाठी आपल्या उत्पन्नासाठी आवश्यक कागदपत्रे काय काय तिथे सगळे आवश्यक कागदपत्रे दिले. आधार कार्ड, फोटो हे कंपल्सरी आहे. आधार कार्ड कंपल्सरी. इथे ओपन झालेले अर्ज अर्ज कसा करावा तर इथं आपण निवडून घ्यायचे स्त्री आहे की पुरुष आहे, तर आपण निवडून घेणार आहे पुरुष आहे म्हणून पुरुष. त्याच्यानंतर त्याचं नाव टाकायचं आहे पूर्ण इंग्रजीमध्ये. त्यानंतर ते ऑटोमॅटिक मराठीमध्ये ट्रान्सलेट होणार आहे. आपण त्याचं नाव टाकलं ते आलं. त्याच्यानंतर संबोधन म्हणजे त्याच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे आपल्याला. वडिलाचं नाव टाकल्यानंतर वडिलाचं बी काय आपल्याला इंग्रजीमध्ये नाव टाकायचं, मराठीमध्ये ते घेऊन टाकेल. आणि याच्या पुढे जाऊन आपल्याला उत्पन्न हे एक वर्षासाठी पाहिजे की तीन वर्षासाठी, याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक एक वर्ष आणि तीन वर्ष. तर आपण सध्या एक वर्षासाठी काढतो आहे. तीन वर्षाचं काढलं तर पुढचे तीन वर्षाचे येत नाही, मागील तीन वर्ष येतात. त्यानंतर त्याची जन्मतारीख, आपण जन्मतारीख टाकली त्या हिशोबाने वय येऊन जातं. आपण एखाद्याची जन्म टाकली, आता त्यांची जानेवारीमध्ये एक एक एकोणीसशे एकाहत्तर त्यांचं वय येऊन गेलं. व्यवसाय काय करतात तर साधं मोलमजुरी, शेतीशी कामं जोडधंदा वगैरे काही नाही, त्याच्यामुळे शेतीत मोलमजुरी करून हे भागवतात. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, म्हणजे ते डॉक्युमेंट मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्याला मेसेज येईल. त्यानंतर अर्जदाराचे निव निवासाचे तपशील म्हणजे ॲड्रेस, जसं आपण म्हणत नाही का मुक्काम पोस्ट, तसं ते इथं टाकून घेतले. त्यानंतर आपल्याला बाकीचं काही अंडरलाईन जिथे रेड मार्क आहे तेच महत्त्वाचे आहे, बाकी सगळं एवढं लँडमार्क वगैरे इमारत हे काय टाकायची गरज नाही. जिल्हा संभाजीनगर, तालुका टाकून घेतला आहे त्यांनी वैजापूर, गाव पण निवडलं आहे, पिनकोड टाकायचं आहे. हा कुटुंब सज्ञान व्यक्तीची माहिती हे मला वाटत नाही एवढं महत्त्वाचं आहे भरायचं, पण त्यांनी भरून घेतले स्वतःच. वाल्मिक कचरू वाघ म्हणून वय टाकलं त्यांचं. शेतकरी उत्पन्न किती तर पस्तीस हजार रुपये उत्पन्न हे जास्तीच्या हिशोबाने, आपलं किती काढायचं त्या हिशोबाने. त्यानंतर लाभार्थ्याचे तपशील. हा, तर लाभार्थी स्वतः आहे, तर स्वतःच कर स्वतः केल्यानंतर कशासाठी पाहिजे, इतर दवाखाना किंवा शाळेसाठी, ते इतर करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं कोणत्याही ठिकाणी ते वापरू शकतो आपण. काय होतं काही वेळेस दवाखान्यासाठी काढलं आणि शाळेत देता येत नाही मग, अरे म्हणजे शाळेत सर लोकं घेत नाही, काय होतं पाल्याचं नुकसान होतं. त्यानंतर आपल्याला कुटुंब शेतीतून काही उत्पन्न मिळतात का, ते एवढं काही नाही. आपण त्यांचं आता शेत शेतमजुरी शेतमजुरी करून वर्षाला ते पस्तीस हजार रुपये कमवतात. इथं शेती, शेतीपूरक व्यवसाय, दुग्ध व्यवसाय, शेतमजुरी, तर आपण शेतमजूर म्हणून त्यांना दाखवलं आहे, तर शेतमजूरच ते दाखवलं आहे, म्हणजे पस्तीस हजार रुपये उत्पन्न आहे. आता इथं खाली जोड कागदपत्र तर प्रत्येक कागदपत्रे आणि पुढील सगळ्या गोष्टी मला मंजूर आहे. त्यानंतर आपल्याला आता सर्व फॉर्म भरायचे झाले, कागदपत्र अपलोड करायचे. तर अपलोड करण्यासाठी ऑप्शन आलेले आहे. आपण आधीच सगळे डॉक्युमेंट इथे सेव्ह करून घेतले कम्प्युटरवर. डॉक्युमेंट निवड निवडतेने आधार कार्ड आणि फोटो किंवा सोय घोषणापत्र हा कंपल्सरी आहे, तर आपण ते निवडून घ्यायचे. आधार कार्ड निवडून निवडलं आहे आपण इथं. आता आपण सेव्ह केलेले आहे डेस्कटॉपवर, तर आपण ते आधार कार्ड घेतो आहे. आधार कार्ड घेतल्यानंतर एक सोय घोषणापत्र, सेल्फ असिस्टेड म्हणून एक सोय घोषणापत्र असं, ते पण आपण घेऊन टाकायचे. त्याच्यानंतर कसं काही वेळेस काय होतं, डॉक्युमेंट आपले अपूर्ण असल्यामुळे आधार कार्ड व्यवस्थित दिसलं तर सेल्फ डिक्लेरेशनमध्ये आपण ते जाऊन बघू शकता कुठे येईल काय. काय होतं काही वेळेस डॉक्युमेंट टाकून दोन दोन तीन तीन दिवस झाले तरी आपल्याला उत्पन्न रहिवासी मिळत नाही, मग त्यावेळेस आपली अडीअडचण येते. अशी अडचण होऊ नये. हे बघा, आपण आता डॉक्युमेंट ॲड केलं आहे, आधार कार्ड सक्सेसफुल झालं आहे आधार कार्ड. त्यानंतर अजून एक आपण डॉक्युमेंट इथं ॲड करतो आहे. हे बघा, आता इथं डॉक्युमेंट निवडावर जायचं, सोय घोषणापत्र, फेस फाईल पॅचेस, आपण तिथून सर्च करतो आहे चॉईस फाईल म्हणून. तर सर्च केलं आहे, झालं आहे, इथं डॉक्युमेंट टाकलं आहे आणि ॲड डॉक्युमेंट म्हणून क्लिक करायचं आहे. ॲड डॉक्युमेंट म्हणून क्लिक केलं का तर खाली ऑप्शनला क्लिक होऊन जातं, म्हणजे वारंवार जास्त वेळ आपला जात नाही. फक्त आपण मी एवढं स स्वरूप का सांगतो सविस्तर, का आपली अडचण होणार नाही. नाही तर मी सांगितलं असतं हाय करा ते करा ते करा. काही वेळेस काय होतं, प्रत्येक गोष्ट समजून सांगणं लय महत्त्वाचे असते, ते लक्षात येत नाही. बारा वेळा सांगून बहुत म्हणजे खूप परेशानी होते. आता इथे झालेले दुसरे पण डॉक्युमेंट. आता पुढं ऑप्शन यायचं आहे कंटिन्यू. कंटिन्यू केल्यानंतर तिथं फोटो घ्यायचा आहे ज्याचं आपल्याला उत्पन्न काढायचं आहे त्याचं. तर आपल्याकडं वेब कॅमेरा आहे आणि छायाचित्र पण आपण अपलोड करू शकतो. तर वेब कॅमेरा असल्यामुळे वेब कॅमेरा माझा चालू झाला आहे. आपण शेतकरी बस समोरच बसलेले, त्यांचा फोटो काढून घेणार आहे. हा हो का, फोटो काढला. फोटो जर नाही काढला तर त्याच्या बाजूला नाही का स लग्न छायाचित्र, छायाचित्र घ्यायच्याऐवजी छायाचित्र अपलोड करा म्हणून ऑप्शन निवडायचं आहे. ते अपलोड केलं, त्याच्यानंतर पेमेंटला ऑप्शन आलं.
पुढलं प्रोसेस व्ही एल अकाउंट, माझं व्ही एल जे अकाउंट आहे मी पासवर्ड सेव्ह केलेले आहे, त्याचे पासवर्ड टाकण्याची मला गरज नाही. हे बघा वाल्मिक इथं बघा तेहतीस रुपये साठ पैसे एवढं आपण बोलवतो आणि तेहतीस रुपये साठ पैसे एवढं अमाऊंट करतात. तर प्रत्येक इन्कमसाठी तेहतीस रुपये साठ पैसे हे शासनाला आपल्याला प्रदान करावंच लागतं, म्हणजे पेड करावंच लागतात. तसं आपलं इन्कम सर्टिफिकेट किंवा रेसिडेन्सी सर्टिफिकेट निघत नाही. तर आपण बघू शकतो हे आपल्यासमोर असं झाल्यानं पेमेंट भरल्यानंतर पुढं कंटिन्यू आपल्याला करून घ्यायची पावती आलेली. त्यानंतर आपण रिसर्च शेवटची जी पावती आहे ते आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो. हे तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र येण्यासाठी दोन दिवस वेळ आहे, तोपर्यंत त्याची पावती त्याच्यावर असं लिहिलेलं असतं तेहतीस रुपये साठ पैसे रक्कम, म्हणजे आपण किती पैसे काढतात तर तेहतीस रुपये साठ पैसे, जास्त काही लागत नाही, पण वारंवार जास्त अडचणी येतात.